नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे येथील कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन यांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यासाठी अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमका हे या ठिकाणी कोणत्या संदर्भामध्ये निवेदन देत आहे ते जाणून घेऊया. त्याला काय सांगणार, आज तुमचं कुठल्या संदर्भामध्ये निवेदन आहे?
आमचं गेल्या 17-18 महिन्यापासून शासनाकडे प्रलंबित बिले बाकी आहे. सर्व हेड खाली कमीत कमी 89,000 कोटीचे बिलं थकीत आहे. आम्ही शासनाला वेळोवेळी सूचना, पत्रव्यवहार, विनंती करून पण शासन पूर्ण निगरगट्ट झोपेतच सोंग घेते व सर्व जे आता सांगलीची घटना घडली याला कारणीभूत शासन आहे.
सांगलीतील घटना जी घडली त्या घटनेच्या संदर्भात देखील आपण काही प्रश्न विचारू. हर्षल पाटील असं एक कॉन्ट्रॅक्टदाराचं नाव आहे. आज त्या कॉन्ट्रॅक्टदाराने 90 कोटी त्याचं 90,000 असं बिल बाकी असेल, 90 लाख असं बिल त्याचं बाकी होतं. त्या संदर्भात त्यांनी त्याची आत्महत्या झाली असं म्हणणं आहे. आज कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन असो या बांधकाम विभाग असो या शासन असेल, त्याला एक प्रश्न आहे. त्याच्या जी मुलगी, त्याला 5 वर्षाची मुलगी होती, त्या मुलीचा प्रश्न तुमच्या सर्वांसाठी आहे. आज ती एक मुलगी तुम्हाला सर्वांना प्रश्न विचारते की तिचे वडील कॉन्ट्रॅक्टदार, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन अनेक वेळा आंदोलन करतात, पण त्या कॉन्ट्रॅक्टदाराला त्याला न्याय मिळेल का हा देखील प्रश्न कॉन्ट्रॅक्टदारावर देखील जबाबदारी आहे. मंत्री म्हणतात की आम्ही मंत्र्यांनी तुम्हाला जे कामं दिले ते तुम्ही पूर्णपणे केले, मंत्र्यांपर्यंत पोहोचले, तरी देखील तुम्हाला न्याय काय मिळत नाही, कुठेतरी पाणी मुरते का, काय सांगणार?
कैलासवासी हर्षल पाटील आज आमच्यात नाही. एक होतकरू ठेकेदार आम्ही गमावला आहे. याच्या सगळ्या महाराष्ट्रभरच्या ठेकेदारांना दुःख आहे. त्याने शेती विकली हेही प्रूफ आहे शासकीय कामांसाठी, तरी सुद्धा शासन म्हणतं की तो ठेकेदार नव्हता. मोठी मोठी कामं लहान ठेकेदार कसे घेतील म्हणून ते सबलेट करून घेतात, म्हणून ते शासनाचं काम करत नाही असं त्याचे शासनाकडे बाकी शासनाने त्याचे पेमेंट द्यावं एवढी विनंती त्यांनी करत होता. त्याच्या विनंतीला मान न देता त्याला पेमेंट तर दिलं नाही. विवंचने ज्यांचे घेणं होतं त्यांचा एक सारखा तगादा होता. अतिशय सकाळ संध्याकाळ त्याला मोबाईल स्विच ऑफ करून बसावं लागत होतं. इतकी दयनीय परिस्थिती. कधी कधी बाहेर गावी थोड्याशा अंतरावर तो गुपचूप राहत होता, कारण मागणारे त्याला सतावत होता. आणि या विवंचनेत त्याने शेवटी मित्राला कळून दिलं की बाबा मी आता आत्महत्या करतो आहे आणि त्याने जीव गमावलाय. तरी शासन म्हणतं की तो ठेकेदार नव्हता. आणि त्याने काम कोणाचे केलंय, कोण शिलावर नाव कोणाचे, हे सर्व प्रूफ. अजून तुम्हाला कशाला पाहिजे वर्क ऑर्डर, हे ऑर्डर? त्याने तुमचं काम केलं, त्याचे देयक तुम्ही द्या. वाया त्या ठेकेदाराचं काम वर्क ऑर्डर त्याच्या नावाने द्या, पण त्याला मिळेल अशी व्यवस्था करा. पण शासन काही ना काही मार्ग काढते आणि जनतेची दिशाभूल करते. अशा गोष्टीचा आम्ही खरोखर मनापासून निषेध करतो.
सर, ती लहान मुलगी, 5 वर्षाची मुलगी प्रश्न विचारते कॉन्ट्रॅक्टदार पद्धतीनं आणि शासनाला, असे जर वारंवार जर अशी घटना होत राहिली तर त्याला जबाबदार कोण असेल?
शासनच राहील. याला जबाबदार सर्व शासन आहे, कारण की शासनच वेळ काढूपणा करते.
सर, काही कॉन्ट्रॅक्टदारांना त्यांचे पेमेंट झाले, काही जे बाकी आहे, मग त्याच्यामध्ये संपूर्ण टीम ती का काम करत नाही, काय सांगणार?
काही काम पेमेंट किती दिले यांनी? तुमचे जर 1 लाख रुपये घेणे तर 3,000, 10,000 असं पेमेंट देणं हे पेमेंट म्हणता तुम्ही? 10% बी देऊ शकत ते 5%, 7% देतात, म्हणजे काय देतात? म्हणजे तुम्ही ठेकेदारांच्या पेमेंटची अक्षरशः मजाक लावलेली आहे, ठेकेदारांची कुचेष्टा करतायत तुम्ही. आणि राहिले त्या मुलीचा प्रश्न, त्या मुलीचा प्रश्न आम्ही महाराष्ट्रात सर्व ठेकेदार 1-1 हजार रुपये जरी गोळा केला तर आज 4 लाख आमची संख्या आहे. 4 लाख पैकी 2 लाख, 1 लाखांनी बी जर दिलं तर त्या मुलीचं संगोपन कसं होईल याची आम्ही काळजी घेऊ, हे आपणाला आश्वासित.
सर, काय सांगणार? विद्युतचे देखील या ठिकाणी कर्मचारी, काय सांगणार सर, काय सांगणार, तुमची काय मागणी?
सर्वप्रथम विद्युत हा असा घटक आहे की जेवढं काही स्ट्रक्चर, जे काही आज स्ट्रक्चर उभं केलं राज्यामध्ये, हा सर्वात मोठा लागणारा विद्युतचा पुरवठा असतो. भरपूर असे क्षेत्र आहे, विद्युत एकदम म्हणजे आपलं म्हणतो की लाईफ लाईन आहे माणसाच्या, सेन्सिटिव्ह विषय आणि अत्यावश्यक सेवा.
अत्यावश्यक सेवेमध्ये.
आज तुम्ही बघायला कधी गेले तर विद्युत क्षेत्रात काम करायला फार लोक दचकतात, घाबरतात. पण अशा परिस्थितीत देखील साहेबांची कधी आलं की अडीअडचण माहिती ठेकेदारांनी व्याजाने पैसे घेऊन काम केलेत, म्हणून आज विद्युत पुरवठा सुरळीत आहे. विद्युत पुरवठा सुरळीत राहिल्यामुळे आज संपूर्ण जग उभं आहे. पण अशा ठेकेदारा, असा घटकाला नेहमी दुर्लक्षित केलं गेलंय. सिव्हिल पार्ट
नेहमी दुर्लक्ष करण्यात आलंय असं देखील होतं. दादा, काय सांगणार, शेवटची प्रतिक्रिया आपली काय असणार? जर आपण वारंवार आंदोलन करत आहात तरी देखील तुम्हाला न्याय मिळत नाही, या ठिकाणचे प्रशासन काम काढूपणा करताय का, काय सांगणार?
प्रशासन म्हणतं आम्ही पैसे देऊ शकत नाही, शासन पाठवेल तेव्हाच आम्ही मार्गी लावू.
यापुढची भूमिका आपली काय असणार?
यापुढची भूमिका पूर्ण बेमुदत काम बंद आणि सरकारी कार्यालयांना कुलूप लावणे.
सरकारी कार्यालयाला कुलूप लावण्याची तयारी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. सर, काय सांगणार?
असं जर चालत राहिलं, जे सांगलीला घडलं ते धुळ्यात घडलं, तर त्यावेळेस वाईट वाटून घेऊ नका. आजच आम्हाला कलेक्टर महोदयांनी सांगितलं की तुम्ही कौन्सिलेशन करा आणि ठेकेदारांना त्यापासून परावृत्त करा. आम्ही बोलणं सर्वात सोपं आहे की करू नको, करू नको, पण ज्याला समस्यांना तोंड द्यावं लागतं, समस्यांच्या समोर हजर राहावं लागतं, वैतागावं लागतं, समोरच्यांच्या नको त्या गोष्टी सहन करून घ्याव्या लागतात, त्यावेळेस मनुष्य विमोचन करेल तरी काय करेल? शेतकऱ्यानंतर आमच्या ठेकेदारांचाच नंबर लागेल की बुवा आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही ना. शासन द्यायला तयार नाही, मागणारे सोडायला तयार नाही, या ठेकेदार करेल काय? या कुचंबनेत ठेकेदार अडकलेला आहे आणि म्हणून अशा घटना, दुर्दैवी घटना घडतायत. तरी आम्ही सर्व ठेकेदारांना समजवण्याचा प्रयत्न करू आणि याच्यातून काय योग्य मार्ग करायचा करू, पण शासनाचा निषेध केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
यावेळेस ठेकेदारांमध्ये देखील अशी घटना धुळे जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे, असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलंय. आणि वेळ काढूपणा हे शासन देखील या ठिकाणी करत आहे. अन्यथा जर यांची मागण्या पूर्ण झाल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये टाळाठोक आंदोलन देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये होणार. कॅमेरामॅन निलेश डोले, जनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या, मजूर सहकारी सोसायट्यांच्या, धुळे डिस्ट्रिक्ट कॉन्ट्रॅक्टर युनियनच्या, बिल्डर असोसिएशनच्या.